मित्र हो नमस्कार. आपलं समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून आपलं स्वागत करतो. व्हिडिओ सुरू सुरुवात करण्यापूर्वी मी आपल्याला सर्वांना विनंती करतोय की समता मराठी नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पहा, व्हिडिओ शेअर करा अशी मी नम्र विनंती करतोय. आजचा व्हिडिओ आहे मित्र हो, जे maharashtra मध्ये म्हणत नाही तर देशामध्ये एक वादग्रस्त वक्तव्य करणारे आंबा फेम तथा या ठिकाणी संभाजी भिडे तथा मनोहर भिडे यांनी कालच्या घटस्थापनेच्या कार्यक्रमामध्ये एका वादग्रस्त वक्तव्य करून आहे, परंतु त्यांना असं का म्हटलं हे सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेणार आहात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर त्यांनी म्हटलेलं आहे, हिंदू जमात ही महामूर्ख जमात आहे असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. तर आपण हा व्हिडिओ संपूर्ण सविस्तर पाहण्यासाठी या व्हिडिओकडे जाऊया. तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्र, महामूर्ख जमात म्हणजे हिंदू जात असं वक्तव्य संभाजी भिडे तथा मनोहर भिडे यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे आणि हे वक्तव्य एका वृत्तपत्रामध्ये प्रसिद्धी झालेलं आहे. ते पुढे म्हणाले, गणपती उत्सव, नवरात्र उत्सव हे आता इव्हेंट झाले आहेत. हिंदू समाजाला गांडू बनवत आहेत. राजकारण, सत्ताकारण, अर्थकारण हे शूद्र आहेत. हे भोंग थुंकण्याच्या लायकीचे विषय आहेत. जगाच्या पाठीवर असंख्य देशांनी आक्रमण केलेला बेश्रम लोकाचा समाज म्हणजे हिंदुस्थान आहे असे धक्कादायक वक्तव्य संभाजी तथा मनोहर भिडे यांनी केलेले आहे. ते पुढे म्हणाले, शिवाजी महाराजांनी हिंदू समाजाला जगाचा बाप व्हायला मार्ग शिकवला होता, शिकवला आहे, पण गणपती उत्सवाचा चोथा झाला आहे. नवरात्र उत्सव दांडिया हिंदू समाजाला गांडू बनवत चालत आहे. हे सर्व काही चालणार, नवरात्राच्या बट्ट्याबोळ आम्ही होऊ देणार नाही असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. ते म्हणाले, काही माता भगिनींनी यापुढे स्वतंत्र दुर्गा माता दौड काढावी. आम्ही नवरात्राचा बट्ट्याबोळ हाणून पाडू. नवरात्र उत्सवात कार्यक्रम, करमणूक हे सर्व साध्य सुरू आहेत. हे सर्व नाश करत चालत आहेत असे वक्तव्य संभाजी भिडे यांनी केले. ते sangali मध्ये दुर्गा माता दौडी दरम्यान बोलत होते. बेशर्म लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थान आहे असे त्यांनी वक्तव्य केले. हिंदुस्थान हे आतापर्यंत शहात्तर राष्ट्रांनी आपल्यावर आक्रमण केले, ते आता पाठलाग करत आहेत. आपण पाय लावून पळत आहोत. हिंदी चीनी भाई भाई म्हणणारा पंतप्रधान आपल्याला दुर्दैवाने मिळाला. हिंदू मुस्लिम भाई भाई, हिंदूंना शत्रू कोण, वायरी वाईट कोण, चांगला कोण हे कळत नाही. महामूर्ख जमात म्हणजे हिंदू जात आहे असं वक्तव्य करीत त्यांनी आपल्या भाषणाची या ठिकाणी आरंभ केला आणि असं या ठिकाणी त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतोय, हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करावा. आपण संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.